आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोनशे अठ्ठ्याऐंशीवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. नहो नरनारी संसारी अंतरलो, निर्लज निष्काम जना वेगळेची ठेलो. चालू रघुरामाने आपुल्या गावा, तुझ विनाम्मा कोण सोयरा सांगाती. जनवाद लोकनिंदे पिशुनाचे चेरे, साहू तुझसाठी अंतरले सहुदरे. बहुत पाटी निरोप हटी पाठविला तुझ, तुका म्हणे आता सांडून लौकिकाची लाज. चालू रघुरामाने आपुल्या गावा, तुझ विना आम्हा कोण सोयरा सांगाती. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, आई भवानीच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, कारण उद्या दशरा आहे, दशहारा. आता दशहारा म्हणजे काय? कारण ज्या श्रीराम प्रभूंनी त्यांच्या जीवनामध्ये दहा तोंडाच्या रावणाला हरविलं, नुसतं हरविलं नाही, त्याचा वध केला. अन वध केल्यानंतर त्याला दशहारा म्हणतात. आणि नंतर विजयादशमी, विजय मिळवला त्यांच्या जीवनामध्ये. महाराजांनी या अभंगामधून त्यांच्या जीवनामध्ये विजय मिळवलेला आहे. कारण महाराज म्हणतात, नहो नरनारी नरनारी संसारी अंतरलो, निर्लज निष्काम जना वेगळीची ठेलो. कारण महाराज माझ्या जीवनामध्ये आता नरही नाही आणि नारीही नाही, म्हणजे महाराज पुरुषही नाहीत आणि त्यांच्या जीवनामध्ये स्त्रीही नाहीत. मग कोणत्या दशेला महाराज त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झालेले आहेत? बरं, आपल्याला एखादी गोष्ट प्राप्त करून घ्यायची असेल तर आपल्या जीवनामध्ये निश्चय लागतो. म्हणून निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. ज्याच्या जीवनामध्ये निश्चय नाही त्याच्या जीवनामध्ये फळ मिळत नाही. म्हणून कोणतंही संसारामधलं तुम्हाला कोणतं पद काय पाहिजे असेल त्याच्यासाठी निश्चय महत्त्वाचा असतो. म्हणून जोपर्यंत आपण आपल्या जीवनामध्ये निश्चय करणार नाही तोपर्यंत फळ आपल्या जीवनामध्ये प्राप्त होणार नाही. महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये भगवंत प्राप्तीचा निश्चय केला आणि तो निश्चय त्यांच्या जीवनामध्ये पूर्ण झाला. म्हणून महाराज म्हणतात, नहो नर नारी संसारी अंतरलो. म्हणून मी नरही नाही आणि माझ्या जीवनामध्ये नारीही नाही. याच्याबद्दल माऊली काय सांगतात ते पाहू. कारण माऊली सार्थ ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, नराच्या ठाई नरत्व जे अहंभावी सत्व ते पुरुष मी हे तत्व बोली जतासे. कारण मनुष्याच्या ठिकाणी अहंपणाचे जे सारभूत पुरुषत्व आहे तो पराक्रम आहे. तो भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये अर्जुनाला सांगतात, तो पराक्रम मीच आहे. मी म्हणजे मी ईश्वरच तो पराक्रम आहे. म्हणून महाराजाच्या जीवनामध्ये त्यांनी अखंड भक्तीने पराक्रम केला आणि त्या ईश्वर पदाला ते प्राप्त झालेले आहेत. ईश्वर पद त्यांच्या जीवनामध्ये ते प्राप्त करून घेतलेलं आहे. म्हणून महाराज म्हणतात, नहो नर नारी संसारी अंतरलो. कारण आता संसारी अंतरलो म्हणजे जन्म मरणाचा एक संसार आहे आणि नवरा बायकोचा एक संसार आहे. म्हणून नव नवरा बायकोच्या संसारामधून आहे जन्म मरणाचा जो संसार आहे आपल्या जीवनामध्ये, जन्मायचं मरायचं जन्मायचं मरायचं, या संसारामधून महाराज मुक्त झालेले आहेत. आता महाराजाच्या जीवनामध्ये जन्म घ्यायचंही कारण नाही आणि जन्म घ्यायचं कारण नसल्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये मरणही नाही, कारण तेही भगवंताप्रमाणे अजन्मा झालेले आहेत. म्हणून आता महाराज सांगतात, नहो नरनारी संसारी अंतरलो, निर्लज निष्काम जना वेगळेची ठेलो. आता निर्लज कशामुळं निर्लज? त्या भगवंताची भक्ती निर्लज्जपणाने केली. लोकांनी नाही तेवढी पीडा दिल्या, लोकांनी नाही तेवढं बोललं, लोकांनी नाही तेवढं दुःख दिलं, ते दुःख सहन केलं. कशामुळं केलं? कारण त्यांचा एक निश्चय झाला होता, त्या भगवंताची प्राप्ती करून घेणे. मग त्याच्यासाठी ते निर्लज्ज झाले, निर्लज्ज झाले आणि निष्कामपणानं त्यांनी त्या भगवंताची भक्ती केली. आणि आता त्या भक्ती करून तो भगवंत त्यांना प्राप्त झाल्यामुळे ते जना वेगळे झाले, ते जनापासून दूर गेलेले आहेत. कारण आपण आपल्या जीवनामध्ये संसारामध्येच अडकवतो. माझी मुलगा, माझी बायको, माझं हे माझं माझं म्हणून हे आपलं कुणीच कुणाचं नाही, पण आपल्याला हे कळत नाही. आपण आपल्या जीवनामध्ये पहिली गोष्ट तर त्या अहंकाराला मारायला तयार नाही, अहंकारापासून मुक्त व्हायला तयार नाही. आणि दुसरी गोष्ट, आपल्या जीवनामध्ये आपला निश्चय नाही. निश्चय नसल्यामुळं निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ, फळ कसं मिळणार मिळणार आहे आपल्या जीवनामध्ये. महाराजांनी निश्चय केला, आणि निर्लजपणानं त्या भगवंताची भक्ती केली. संसारामधून ते अंतरले आहेत, म्हणजे मुक्त झालेले आहेत. परत संसारामध्ये जन्माला येण्याची गरज नाही आणि जना वेगळे झाले, ते जगा आपल्यापेक्षा वेगळे झालेत. वेगळे झाले म्हणजे ते भगवंत स्वरूपाला ते प्राप्त झाल्यामुळं आपण या जन्ममरणाच्या बंधनामध्ये अडकलो, जीवदशेमध्ये आपण आहोत. ते जीवदशेमधून आत्मदशेत, आत्मदशेतून ईश्वर दशेमध्ये त्यांच्या जीवनामध्ये ते प्राप्त झाल्यामुळे महाराज हे त्यांचं स्वतःचा अनुभव महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, चालू रघुरामाने आपुल्या गावा, तुझ विना आम्हा कोण सोयरा सांगाती. आता या मृत्यू लोकामध्ये राहावंसं वाटत नाही, कारण या मृत्यू लोकामध्ये, कारण इथं राहायचं म्हटलं तर आपल्या जीवनामध्ये काय आहे, भाऊबंदाचा विरोध आहे, मत्सर आहे, द्वेष आहे आणि एकूण एकाचेच आपण निंदा करीत आपला आयुष्य वाया घालतो. महाराज म्हणतात, मी माझ्या जीवनामध्ये त्या रघुनंदा र रघुनंदनाची भक्ती केली निर्लज निष्कामपणाने. आता त्या रघुनंदनाला माझ्या जीवनामध्ये प्राप्त करून घेतलेलं आहे. रघुनंदनानं जे काम सांगितलं, धर्मशास्त्र याच्याप्रमाणे आचरण करून प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती कस कशी करून घ्यावी याच्याबद्दलही महाराजांनी लिखाण केलं, काव्य केलं. त्यालाच आपण अभंग म्हणतो. बेचाळीसशे अभंग आहेत, बेचाळीसशेपेक्षा जास्त महाराजाचे अभंग आहेत, त्याला श शेपक म्हणतो. पण मान्यता प्रत बेचाळीसशे अभंग आहेत. तसं तर महाराजांनी एक कोटीच्या पुढे अभंग केले त्यांच्या जीवनामध्ये. म्हणून महाराज म्हणतात, आता कुणी सोयरा कोण आहे तर तो भगवंत, तो रघुनंदनच माझा सोयरा आहे. आणि हे रघुनंदना, तुम्ही काय करा, तुम्हीच माझं सर्वस्वी असल्यामुळे तुमच्या वाचून या जगामध्ये दुसरं कुणीच नाही, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, जनवाद लोकनिंदे पिशुनाचे चेरे, साहू तुझसाठी अंतरलो सहोदरे. कारण या संसारामधील लोक म्हटलं की बाहुबंद हे इकून एकाचंच वाईट करणे, वाईट बोलणे किंवा दुसऱ्याचं वाईट करणे, वाईट बोलणे याचंच रात्रंदिवस त्यांच्या जीवनामध्ये चिंतन करतात.
ते स्वतःच्या संसाराबद्दल तेवढा जर वेळ त्यांनी दिला तर त्यांचा संसार सुखाचा होईल, पण ते संसारामध्ये ते वेळ देत नाहीत. बरं, ते वेळ भगवंत चिंतनामध्येही देत नाहीत, ते वेळ धर्मशास्त्रामध्येही त्यांच्या जीवनामध्ये देत नाहीत. मग यांच्या वाईट चिंतनामुळे, यांच्या वाईट विचारामुळे यांचे भाऊबंद, यांचे नाते त्याच्यापासून ते दूर दूर जातात. कारण लोकापासूनही दूर जातात आणि ते भगवंतापासूनही त्यांच्या जीवनामध्ये अंतरलेले असतात. अशी त्यांची अवस्था त्यांनी स्वतःच्याच कर्माने ती करून घेतलेली असते. म्हणून अशा लोकांमध्ये आता माझ्या जीवनामध्ये मला राहायचं नाही. हे भगवंता, तुम्ही काय करा, लवकर निरोप, मी संतामार्फत तुमच्याकडं निरोप पाठविलेला आहे, तो निरोप तुमच्यापर्यंत पोहोचलेला नाही का? कारण मला लवकरात लवकर या मृत्यू लोकामधून घेऊन जावा, वैकुंठामध्ये मला तुमच्या पशी यायचं आहे, तुमच्या पशी राहायचं आहे, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, बहुत पाटी निरोपहाटी पाठविला तुझ, तुका म्हणे आता सांडुनी लौकिकाची लाज. महाराज म्हणतात, मी प्रत्येक संतामार्फत भगवंता तुम्हाला निरोप पाठविलेला आहे. मला या लौकिक लोकामध्ये राहण्याची मला लाज वाटते. आता माझा निरोप तुमच्यापर्यंत जर पोहोचला असेल, माझं म्हणणं तुम्हाला जर कळालेलं असेल, तर तुम्ही उशीर कशाला करता? लगेच विमान पाठवा किंवा तुम्ही या आणि या मृत्यू लोकामधून, या लौकिक लोकामधून, कारण मला इथं राहण्याची लाज वाटते. यांच्यामधला मत्सर, द्वेष, अहंकार हे विकार गेलेलेच नाही. कितीही या जगाला समजावून सांगितलं तर ते त्याच मार्गाने त्यांचं जीवन जगत आहेत. मी माझं कर्तव्य केलेलं आहे, तुम्ही सांगितलेलं कर्तव्यही माझ्या जीवनामध्ये धर्म, शास्त्र, नीती तुमच्या शब्दाप्रमाणे केलेलं आहे. मला आता इथं एक क्षण या मृत्यू लोकामध्ये राहावंसं वाटत नाही, तर लवकरात लवकर या आणि मला तुम्ही त्या वैकुंठाला घेऊन चला, अशी विनंती महाराज त्यांच्या जीवनामध्ये करतात. म्हणून या उद्या विजयादशमी, त्यालाच आपण दशहरा म्हणतो. तुमच्या जीवनामध्ये दशहरा करावा म्हणजे या आपल्या देहामधल्या सर्व विकाराला बाहेर काढावं.
आपल्या अहंकाराला बाहा बाहेर काढावं, आपलं रामराज्य यावं, म्हणजे आपल्या आत्म्याचं राज्य प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये ते प्राप्त करून घेण्याचा अधिकार आहे. पण त्याच्या जीवनामध्ये दृढ निश्चय झाला पाहिजे. जोपर्यंत निश्चय होणार नाही तुमच्या जीवनामध्ये तोपर्यंत तुम्हाला रामराज्य तुम्ही नुसतं बोलून भागणार नाही. ते विजय आपल्यालाच मिळा मिळवायचा आहे. दसरा आपल्या देहामधल्या विकाराचा आपल्यालाच काढायचा आहे. जसं आपण दसऱ्यामध्ये सर्व घर आपलं साफ करतो, दहा दिवस त्या आईची कारण प्राण प्रतिष्ठा स्थापन करून आपण पूजा करतो, बाया उपवास धरतात, देवीचं जागर करतो आणि उद्या विजय मिळ म्हणजे विजयादशमी गोडधोड खाऊन आपल्या जीवनामध्ये साजरी करतो. तसं या देहरूपी घरामध्ये आपण राहत असताना या देहरूपी घराचाही आपण दसरा काढला पाहिजे. या दसरा काढायचं म्हणजे काम, क्रोध, मद, मत्सर, दम, अहंकार हे सहा विकार आहेत, मन आहे. ह्या विकाराचा दसरा प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये काढला पाहिजे. दुसऱ्याच्या घरामधला नाही, आपल्या स्वतःच्या घरामधला. ज्या दिवशी तुम्ही दसरा काढता त्या दिवशी तुम्ही म्हणजे तुमच्या जीवनामध्ये विजय मिळविला आणि नंतर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये विजयादशमी साजरी करू शकता. जोपर्यंत तुम्ही विजय मिळविला नाही. आता विजय मिळविण्यासाठी, दसरा काढण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये निश्चय लागतो. मी बार बार सांगालो की निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. फळ जर तुम्हाला पाहिजे असेल तर निश्चय करावा लागल. म्हणून ज्या माणसाने आजपर्यंत निश्चय केला नसेल तर उद्या दसऱ्याचं शुभ मुहूर्तावर आपल्या जीवनामध्ये हा निश्चय करावा आणि आपण या देहरूपी दसरा काढावा. आपल्या जीवनामध्ये ह्या विकाराला बाहेर काढण्याचा प्रयत्न करावा. अहंकार तर सगळ्यात घातक आहे. त्या अहंकाराच्या बंधनामधून मुक्त व्हावं असं मला वाटतं. परत आपला सर्वांना विजयादशमीच्या किंवा दशहराच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या कुटुंबामध्ये सुख, समाधान, शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. हे झालेलं पुष्प आई भवानीच्या चरणी, जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.